भाग 5, अंतिम समय, महापरिनिर्वाण आणि रहस्यमय संदेश. राजघराण्याचा आधार आणि राजकीय आशीर्वाद. राजघराण्याचे संकट केवळ सामान्य भक्तच नव्हे, तर खुद्द अक्कलकोटच्या राजघराण्यातील व्यक्तीसुद्धा स्वामींच्या चरणी नतमस्तक झाल्या. 18व्या शतकात अक्कलकोटच्या राजघराण्यावर अनेक राजकीय आणि आर्थिक संकटे आली होती. वारंवार होणाऱ्या इंग्रजांच्या हस्तक्षेपामुळे राजघराणे अस्थिर झाले होते. महाराजांचे राजांना मार्गदर्शन. अक्कलकोटचे तत्कालीन राजे दुसरे मालोजीराजे भोसले यांचे पुत्र स्वामींच्या चरणी आले. स्वामींनी त्यांना राजधर्म शिकवला. प्रजेवर प्रेम करणे, नीतीने वागणे आणि धर्माचे पालन करणे हेच खरे राजकारण आहे, असे स्वामींनी सांगितले. दुष्काळात मिळालेले वरदान. एकदा अक्कलकोटमध्ये भयंकर दुष्काळ पडला होता. राजाने स्वामींना प्रार्थना केली. स्वामींनी फक्त आकाशाकडे पाहिले आणि पाऊस पडेल असे सांगितले. स्वामींच्या या शब्दांनंतर लगेचच अचानक मोठा पाऊस सुरू झाला आणि दुष्काळ दूर झाला. या घटनेने राजघराण्याची स्वामींवरील श्रद्धा अधिक वाढली. शिष्य परिवार आणि सुंदराबाई. बाळाप्पांसोबतच सुंदराबाई या स्वामींच्या सेवाव्रती शिष्या होत्या. त्या अत्यंत स्पष्टवक्त्या आणि निडर होत्या. त्यांनी स्वामींची कठोर सेवा केली. याशिवाय चोळप्पा आणि अनेक साधक स्वामींच्या सेवेत नेहमी तत्पर असत. या शिष्यांनीच स्वामींच्या लीलामृताची आणि वचनांची नोंद करून ठेवली. महापरिनिर्वाणाची सूचना. सुमारे 22 वर्षे अक्कलकोटमध्ये राहून भक्तांना मार्गदर्शन केल्यानंतर स्वामींनी आपले नश्वर शरीर त्यागण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या शिष्यांना अनेक महिने आधीच महापरिनिर्वाणाची देह ठेवण्याची सूचना दिली होती. त्यांनी सांगितले, मी जरी देह ठेवला तरी मी सूक्ष्म रूपात सदैव येथेच राहीन आणि भक्तांना मार्गदर्शन करत राहीन. शेवटचा उपदेश. देहत्यागापूर्वी स्वामींनी आपल्या भक्तांना अंतिम संदेश दिला. तोच त्यांचा महामंत्र, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांनी शिष्यांना नामस्मरण अखंड चालू ठेवण्याची आणि श्रद्धा कधीही न सोडण्याची आज्ञा दिली. देहत्यागाचा क्षण. चैत्रशुद्ध त्रयोदशी, शके 1800, ईस 1878 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास स्वामींनी आपले शरीर त्यागले. हा क्षण अत्यंत शांत, भावपूर्ण आणि तेजस्वी होता. देह ठेवण्यापूर्वी स्वामींनी आपल्या शिष्यांना शांत राहण्याचे आणि नामस्मरण करण्याचे आदेश दिले. स्वामींच्या पादुका देह ठेवल्यानंतर त्यांच्या इच्छेनुसार ज्या ठिकाणी त्यांनी देह ठेवला तेथेच त्यांची समाधी बांधण्यात आली. त्यांच्या अंतिम दर्शनासाठी प्रचंड जनसमुदाय जमला होता. त्यांच्या पायदुख्यांचे आणि पदचिन्हांचे दर्शन घेणे हेच भक्तांसाठी अंतिम सौभाग्य ठरले. चैतन्याचे आणि ऊर्जेचे केंद्र. बाळाप्पांनी पूर्ण केले वचन. स्वामींनी देह ठेवल्यानंतर त्यांचे निष्ठावान शिष्य बाळाप्पा महाराज यांनी त्यांच्या अंतिम इच्छेनुसार त्या ठिकाणी एका भव्य समाधी मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली. महाराजांच्या भक्तांनी आणि अक्कलकोटच्या राजघराण्याने या मंदिराच्या उभारणीत मोठे योगदान दिले.
आजच्या मंदिराचं स्वरूप. आज हे समाधी मंदिर अत्यंत शांत, सुंदर आणि तेजस्वी ऊर्जेचे केंद्र आहे. येथे दररोज पहाटेपासून रात्रीपर्यंत नित्यपूजा, अभिषेक, भजन आणि कीर्तन चालते. मंदिरातील स्वामींच्या पादुका दर्शनाचे महत्त्व अनमोल आहे. या पादुकांवर डोके ठेवून दर्शन घेतल्यास सर्व संकटे दूर होतात, अशी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे वास्तव्य आणि प्रसाद. भक्त आजही मानतात की स्वामी सूक्ष्म रूपात समाधी मंदिरात वास्तव्य करतात आणि आपल्या भक्तांना मार्गदर्शन करतात. येथे मिळणारा प्रसाद अत्यंत पवित्र मानला जातो. स्वामींनी वापरलेल्या काही वस्तू आजही मंदिराच्या परिसरात पवित्र अवशेष म्हणून जतन केल्या आहेत. श्री वटवृक्ष मंदिर. अक्कलकोटमध्ये वटवृक्ष मंदिर, जेथे स्वामी प्रथम आले, आणि समाधी मंदिर ही दोन प्रमुख ठिकाणे आहेत. वटवृक्ष मंदिरात स्वामींचे चैतन्य आजही जाणवते, तर समाधी मंदिर त्यांच्या अंतिम विश्रांतीचे स्थान आहे. दोन्ही ठिकाणी स्वामींच्या कृपेची प्रचिती येते. स्वामींच्या उपदेशांचे सार. स्वामींच्या जीवनातील चमत्कारांपेक्षाही महत्त्वाचे होते त्यांचे उपदेश आणि शिकवणी. त्यांचे उपदेश केवळ धार्मिक नव्हते, तर मानवी जीवनाला योग्य दिशा देणारे होते. त्रिसूत्री सिद्धांत. स्वामींनी आपल्या भक्तांना तीन प्रमुख गोष्टी सांगितल्या. श्रद्धा. स्वामींवर अखंड आणि निस्सीम श्रद्धा ठेवा, मग कितीही मोठे संकट आले तरी स्वामी तुम्हाला त्यातून बाहेर काढतील. सबुरी. प्रत्येक गोष्ट योग्य वेळी होते, म्हणून धैर्य आणि संयम ठेवा. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे सतत उच्चारण करा. कर्म आणि श्रमस्वामींनी भक्तांना कष्ट करून, श्रम करून जीवन जगण्यास सांगितले. प्रामाणिकपणे मिळवलेल्या अन्नातच खरा आनंद असतो. त्यांनी आळस सोडून सत्कर्म करण्याचे महत्त्व वारंवार सांगितले. गरजूंना मदत करणे हीच खरी भक्ती आहे. संसारात राहून अध्यात्म. स्वामींनी संन्यास घेण्याऐवजी संसारात राहूनही अध्यात्म साधता येते हे शिकवले. कुटुंबाची काळजी घेत असतानाही ईश्वराचे स्मरण करणे आवश्यक आहे. आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडा आणि स्वामींना विसरू नका. दत्त अवतारांचे अखंडत्व. दत्त अवतारांचे अखंडत्व या चरित्रमालेचा समारोप करताना आपण पुन्हा दत्त परंपरेकडे वळूया. श्री स्वामी समर्थ हे दत्त महाराजांच्या अवतारांच्या मालेतील एक महत्त्वाचा दुवा आहेत. श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ हे अवतार केवळ एकच चैतन्य आहेत. त्यांनी केवळ काळाच्या गरजेनुसार रूप बदलले. स्वामींचे चिरंजीवत्व. स्वामींनी देह ठेवला असला तरी ते निराकार रूपात आजही अक्कलकोटमध्ये आणि प्रत्येक भक्ताच्या हृदयात चिरंजीव आहेत. त्यांच्या "मी इथेच आहे" या वचनामुळेच आजही कोट्यवधी लोकांना मानसिक आधार मिळतो. स्वामींचे वैश्विक कार्य. स्वामींनी केवळ महाराष्ट्रातच नाही, तर संपूर्ण भारतात धर्माचा आणि नीतीचा प्रसार केला. त्यांनी समता, प्रेम आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांचे कार्य आजही त्यांच्या लीलामृत आणि वचनांमधून अखंडपणे सुरू आहे. चरित्रमालेचा समारोप. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन म्हणजे अखंड तप, योग, प्रेम आणि भक्तीचा महासागर होता. त्यांच्या चरित्रमालेतून आपण त्यांच्या दैवी जन्मापासून ते त्यांच्या महापरिनिर्वाणापर्यंतचा प्रवास अनुभवला. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने आपल्या जीवनातील प्रत्येक संकट दूर होईल. श्री गुरुदेव दत्त.